तर tanaji sawant पाठोपाठ गणेश हाके यांच्या वक्तव्यानंतर महायुतीत घमासान सुरू आहे. अजित पवारांनी गर्भित इशारा दिल्यानंतर आता Chhagan Bhujbal सुद्धा आक्रमक झालेत. तिन्ही पक्षातील कारभाऱ्यांनी या लोकांना रोखलं पाहिजे असा सल्ला त्यांनी आपल्याच नेत्यांना दिलाय. अशा वक्तव्यामुळे महायुतीचं नुकसान होईल आणि विरोधकांना फायदा होईल अशी प्रतिक्रिया भुजबळांनी दिली. तर निवडणुकीच्या तोंडावर असं वक्तव्य करणं योग्य नाही याची जाणीव त्यांना होत नसेल तर मुख्यमंत्र्यांनी सावंतांना समज द्यावी अशी मागणी मंत्री Hasan Mushrif यांनी केली आहे.
संघाशी संघ म्हणतात तसं आता आमचा संघ हरडू लागला. अशा स्वरूपाचे आमदार अजितदादा गटाचे आज आमदार आहेत आणि ते म्हणायला लागले आपली युती आहे. आज जरी आम्ही.
का चाललेला आहे याचा विचार जो आहे हे ज्येष्ठ मंडळीचे म्हणजे कारभारी जे आहेत आमच्या पक्षाचे, BJPच्या पक्षाचे आणि शिवसेना शिंदे गटांचे, यांनी याचा विचार करायला पाहिजे आणि आपापल्या लोकांना हे असे काही कमेंट्स करण्यापासून थांबवलं पाहिजे. त्याच्यामुळे मनं दुखावली जातात आणि तेही निवडणुकीच्या वेळेला आपलं एकसंध आहोत हे राज्याच्या लोकांना दाखवणं गरजेचं आहे. अशा वेळेला आपसामध्ये ही भांडणाची जे मजा हे विरोधी पक्ष घेणार आणि त्याचं नुकसान जे आहे हे महायुतीला पूर्णपणे होतं.
tanaji sawant साहेब हे एक मुक्त विद्यापीठ आहे, ते मुख्यमंत्र्यांच्यावर सुद्धा बोलतात. आता अशा बोलण्यामुळं युतीमध्ये गैरविश्वासाचं वातावरण तयार होतं आणि निवडणुकीच्या तोंडावर हे अतिशय हानिकारक आहे. याची जाणीव जर यांना नसेल तर त्यांना मुख्यमंत्र्यांनी समज देण्याची आवश्यकता आहे.
Zee 24 Taas.